नंतर ते आपले अर्ज स्वीकारतील. पाठीमागे उभे असणारे सर्व शिवभक्त युवा कार्यकर्ते यांना विनंती आहे की कृपया आपण खुर्च्यांवर बसून घ्यावं.
आपला सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी भूमिपूजन ज्यांच्या हस्ते झालं असे आपला सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे नेते, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील, आजच्या सभेचे अध्यक्ष, आपल्या देवालय ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय भाऊसाहेब दादा पाटील खर्डे, त्याचप्रमाणे या ठिकाणी स्टेजवर उपस्थित असलेले आपल्या कोल्हारचे माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील खर्डे, आपल्या बँकेचे माजी चेअरमन पांडुरंग पाटील खर्डे, त्याचप्रमाणे अशोक शेठ आसावा, आपल्या कारखान्याचे व्हाईस चेअरमन सोपानराव पाटील शिरसाट, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, आपल्या सर्व सर्व कारखान्याचे संचालक, प्रवरा बँकेचे संचालक, देवालय ट्रस्टचे सर्व ट्रस्टी, इतर संस्थांचे सर्व पदाधिकारी, दोन्ही गावचे सरपंच, उपसरपंच, उपस्थित सर्व शिवप्रेमी बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्रात नव्हे तर देशाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी मानाचा मुजरा करतो व त्यांच्यासमोर नतमस्तक होतो. आपल्या सर्वांना ज्ञात आहेच की आदरणीय नामदार साहेबांच्या प्रयत्नातनं आपल्याला हा आजचा दिवस सोन्याचा दिवस या ठिकाणी जो निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळालेला आहे तो त्यांच्या प्रयत्नातनं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेला आहे. आणि म्हणून आपल्या दोन्ही गावाच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचं त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. शिवाजी महाराजांचा नियोजित अश्वारूढ पुतळा उभारण्याच्या निमित्ताने शिवछत्रपतींच्या स्मारकाचं नुकतंच या ठिकाणी आपणा सर्वांच्या साक्षीने आदरणीय नामदार साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. साहेबांनी या ठिकाणी जे भूमिपूजन केलेलं आहे याचा खरोखर याचा चांगला योगायोग आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की आदरणीय नामदारांच्या अथक प्रयत्नातनं या ठिकाणी आपल्या बीओटी तत्वावरती आपलं बसस्टँड या ठिकाणी झालेलं होतं आणि त्याचबरोबर या ठिकाणी व्यापारी संकुलनही या ठिकाणी पार पडलेलं आहे. आणि योगायोग असा आहे की त्याच आवारामध्ये आदरणीय नामदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं भूमिपूजन या ठिकाणी आपण करत आहोत.
नामदार साहेबांनी इतर ठिकाणी या अश शिवाजी महाराजांचे पुतळे उभारलेले आहेत. आपणा सर्वांना माहितीच आहे की काही वर्षापूर्वी वीरभद्र मंदिरासमोरही त्या ठिकाणी पुतळा उभारण्यात आलेला होता आणि नुकतंच चार पाच दिवसापूर्वी श्यामपूरला शिवाजी चौकामध्ये त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात आलेला होता आणि अतिशय आनंदाने तो सोहळा त्या ठिकाणी अगदी भव्य दिव्य स्वरूपामध्ये पार पडलेला होता. आणि त्याच्या आठवणी अजूनही दोन्ही गावच्या किंबहुना राहता आणि श्रीरामपूर तालुक्याच्या सर्वांच्या मनामध्ये घर करून बसलेला आहे. साहेबांनी यापूर्वीच फार दिवसापूर्वी कारखाना परिसरामध्येही शिवाजी महाराजांचा आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचाही पुतळा त्या ठिकाणी उभारलेला आहे आणि प्रत्येक वेळेस दोघांच्या पुण्यतिथीनिमित्त, जयंतीनिमित्त त्या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यात येतं आणि आदर आदरणीय नामदार साहेब त्या ठिकाणी कारखान्याच्या कामगारांना आणि इतर सर्व जनतेला संबोधित करत असतात. आपलं गाव म्हटलं तर साडेतीन शक्तिपीठाचं अधिष्ठान असलेलं गाव आहे आणि निश्चितपणे हा पुतळा उभारल्यानंतर आपला कोल्हारच्या वैभवामध्ये त्याचा निश्चितपणे या ठिकाणी वैभवामध्ये भर पडणार आहे. शिवाजी महाराजांची हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, आपणा सर्वांना माहीत आहे, आपण सर्वांनी इतिहास वाचलेला आहे. शिवाजी महाराजांचं शेतकऱ्यांवरती, जनतेवर तर त्यांना रयतेचा राजा म्हणायचे, अतिशय प्रेम होतं. युद्धामध्ये सैनिक गेल्यानंतर शिवाजी महाराजांचे आदेश आदेश असायचे की शेतकऱ्यांच्या एका काडीलाही त्या ठिकाणी धक्का लागला लागायला नको. त्याचप्रमाणे आदरणीय नामदार साहेब शिवाजी महाराजांचे निस्सीम भक्त आहेत आणि आपल्याला माहितीच आहे, आपल्याला सांगायची गरज नाही की जेव्हा जेव्हा जनता विशेषतः शेतकरी संकटात असतो तेव्हा ते त्यांच्यासाठी धावून जातात आणि शासनाच्या मार्फत त्यांना भरघोस मदत या ठिकाणी ते करत आहेत. या ठिकाणी आपला जास्त वेळ नाही घेता या निमित्ताने साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. आपल्याला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो आणि आपल्याला माहीत आहे की आमदार साहेबांचं आपल्या दोन्ही गावावरती विशेष प्रेम या ठिकाणी आहे. सातत्याने भौतिक सुविधा आपल्याला त्या देत आलेल्या आहेत. नजीकच्या मागील काळामध्येच त्यांनी आपल्या बीओटी तत्वावरती जिल्हा परिषद शाळेचं त्या ठिकाणी बांधलेले आहे आणि भव्य असं संकुल त्या ठिकाणी भगवतीपूरमध्ये देवीच्या मंदिरासमोर उभं केलेलं आहे. आपण बघतच आहोत की देवीच्या मंदिराकडे जाणारा रस्ताही फोर लेन केलेला आहे, तिथे चांगल्या प्रकारची लाईटिंगसुद्धा झालेलं आहे आणि निश्चितपणे त्या सर्वांचं आपल्या दोन्ही गावाच्या वैभवामध्ये या ठिकाणी भर पडलेला आहे.
नामदार साहेबांच्या माध्यमातून आपल्या दोन्ही गावचा विकास होतच होतच आहे, होतच राहील अशी मला या ठिकाणी आशा आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की आपण सर्वांनी त्यांना या ठिकाणी खंबीर पाठिंबा दिला पाहिजे, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. त्यांचे हात बळकट आहेतच, परंतु त्यांचे हात बाहुबली करण्यासाठी आपण सर्वांनी एक दिलाने एकमताने त्यांना आपण सर्वांनी म्हणजे सुरेंद्र पाटील यांनी धरून त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि त्यांना साथ दिली पाहिजे, एवढी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. तशी नामदार साहेबांना ग्वाही पण देतो आणि माझं थोडंसं लांबल्यावर प्रस्ताव त्या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.